तुम्हाला माहित आहे का, उकडलेला बटाटा एकदम बारीक असा खिसून घ्यायचा आणि त्यामध्ये जिरं, ओवा, काळे तीळ, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबिरी, बारीक चिरलेली हिरवी मिरची, दोन चमचे दही, थोडं तूप आणि बसेल एवढं गव्हाचं पीठ टाकून हे पीठ एकदम नरम असं चुरून घ्यायचं. हे पहा, चुरल्यानंतर त्याची छान जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची. आता जाडसर पराठा चवीला खूप मस्त लागतो. त्यानंतर तव्यावर थोडं थोडं तूप टाकून उलट पुलट करून छान मस्त लालसर कलर येईपर्यंत खमंग असा हा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, आलूचा पराठा कसाही बनवा, चवीला एक नंबरच लागते, पण हा पराठा इतका नरम होतो की नाही आणि चव सुद्धा खूप भारी लागते आणि बनवायची पद्धत सुद्धा खूप सोपी आहे. त्यावर तूप टाका, तूप, दही, चटणी, सॉस कशाही सोबत खा, तुम्हाला जसा आवडेल तसा खा आणि नुसतंही खाल्ला ना तरी खूप मस्त लागते. पण माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट. सगळ्याच आयांना पडलेला मोठा प्रश्न की मुलांच्या टिफिनमध्ये आणि सकाळच्या नाश्त्यामध्ये काय बनवायचं, तोच मलाही पडला. तर मी चार तास अगोदर तांदूळ आणि खोबऱ्याचा तुकडा भिजत टाकला होता. नंतर मिक्सरच्या भांड्यात टाकलं, त्यामध्ये वाटीभर दही, थोडीशी साखर आणि थोडं पाणी टाकून अशा पद्धतीने बॅटर एकदम बारीक असं काढून घेतलं. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि सगळ्यात शेवटी खायचा सोडा टाकला. आता सोडा या ठिकाणी स्किप केला तरीही चालेल, त्या जागी फक्त लगातार बॅटर एक ते दोन मिनिटं फिरवा. तव्यावर तूप टाकून घेतलं, त्यानंतर दोन पळी बॅटर टाकलं आणि हळूशीर याला पसरवलं. त्यानंतर गॅसची फ्लेम ही मोठी ठेवली. मोठी ठेवल्यामुळे काय होईल, छान त्याला बबल्स येतील. हे पहा, अशा पद्धतीने खूप मस्त त्याला जाळी उठलेली आहे. आता वरची सर्व सरफेस सुकल्यानंतर त्यावर थोडी तुपाची धार फिरवली आणि अलगद असं हे अप्पम काढून घेतलं. तर आजची रेसिपी खूपच मस्त अशी झटपट झालेली आहे. झटपट म्हणता येणार नाही, तांदूळ आपल्याला चार तास तरी अगोदर भिजत घालावे लागणार. त्यासोबत ही हिरवी चटणी दिसते की नाही, ती सुद्धा अप्रतिम अशी झालेली आहे. कशाची आहे तर पालकाची आहे, पण चवीला एक नंबर लागते. तुम्हालाही पाहिजे असेल तर भरपूर कमेंट्स करा. तुम्हाला माहित आहे का, या अगोदर पण मी ही रेसिपी बनवली होती, पण पाहिजे तशी जमली नाही, पण यावेळेस परफेक्ट जमली. त्यासाठी एक कप खिसलेला गूळ, त्यामध्ये एक घोट पाणी टाकलं आणि लगातार याला फिरवत राहिलं. गूळ पूर्ण विरघळल्यानंतर एखादा मिनटं होऊ द्यायचं. नंतर पाण्यामध्ये टाकून त्याची गोळी जर बनली तर या ठिकाणी हे झालेलं आहे. एकदम कडकसुद्धा गोळी बनवायची नाही. त्यामध्ये सोप, वेलचीची पावडर, अर्धा चमच तूप टाकायचं, मिक्स करायचं. त्यानंतर ज्या कपाने गूळ घेतला ना त्याच कपाने भरून मुरमुरे घ्यायचे चार कप. आता मुरमुरे या ठिकाणी एकदम क्रिस्पी आहे, जर वातड असतील तर भाजून घ्या किंवा उन्हाला ठेवा. छान मिक्स करत असताना लक्षात आलं की थोडंसं गुळाचं प्रमाण जास्त वाटत होतं, तर पाऊण कप मुरमुरे अजून टाकले आणि मिक्स करून घेतलं. हे पहा, छान मिक्स करायचं. गॅस या ठिकाणी बंद केलेला आहे. आता मिक्स झाल्यानंतर थंड होण्याची वाट पाहायची नाही, तर हाताला पाण्याचा हात घ्यायचा आणि गरम असतानाच याचे लाडू वळवायचे आहेत. हे पहा अशा पद्धतीने. आता तुम्ही लहान मोठे हव्या त्या आकाराने बनवू शकता. याची वडीसुद्धा तुम्ही बनवू शकता. ताटाला तूप लावायचं आणि त्यामध्ये हे टाकून थापून घ्यायचं. पाच मिनिटात वडी तयार होते. पण या ठिकाणी मी सगळे असे लाडू बनवून घेतले. दिसायला किती मस्त असे लाडू दिसत आहे. आता आम्ही याला चुरमुऱ्याचे लाडू म्हणतो, कोणी मुरमुऱ्याचे म्हणते. तुमच्या इकडं काय म्हणते कमेंट्स करून मात्र जरूर सांगा. आणि ही लाडूची रेसिपी मला जमली की नाही तीही सांगा. धन्यवाद.
तुम्हाला माहिती आहे का, सकाळच्या घाई गडबडीमध्ये खूपच मस्त अशी ही रेसिपी झाली. त्यासाठी एक गाठी सोललेला लसण घेतला, त्यामध्ये जिरं टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं, लाल तिखट टाकलं आणि एकदम बारीक असं ठेचून घेतलं. हे पहा अशा पद्धतीने. तर त्यानंतर पोळी लाटून घेतली, पोळीला तूप लावून घेतलं आणि तुपावर ही लसणाची चटणी चारही बाजूला पसरवलेली आहे. वरून कोथिंबीरी टाकली आणि त्याची अशा पद्धतीने घडी टाकून घ्यायची. आता घडी टाकत असताना त्याला तूप लावून घ्यायचं. आता ज्याला झणझणीत असा पराठा खायचा असेल ना त्यांनी हा पराठा जरूर बनवा आणि हिवाळ्यामध्ये हा पराठा खूपच चांगला लागतो. फक्त लसण हा गावरानी घ्यायचा आणि छान असं लाटून घेतल्यानंतर तव्यावर थोडं थोडं तूप टाकून उलट पुलट करून मस्त दोन्ही बाजूने छान तुपामध्ये भाजून घ्यायचा. जेव्हा तुपामध्ये हा लसणाचा पराठा भाजण्यात येईल तेव्हा लसणाची चव ही खूप मस्त लागते. तर आजचा पराठा तयार झाला. पण तुम्हाला माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरायचं नाही. धन्यवाद.